जय हिंद चालक मालक संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज बारामती येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाले.
जय हिंद चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी आज ह्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त उपस्थित राहिलेले आहेत.
या उद्घाटन प्रसंगी जय हिंद चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आरिफभाई खान साहेब, राष्ट्रीय प्रवक्ते दादाराजे भोसले, महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष विठ्ठलराव चव्हाण, राज्याचे उपाध्यक्ष अभ्युदय डाळिंबे, पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दादासो पिसाळ, जिल्ह्याचे सचिव दत्तात्रय कांबळे, बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष अंबरसेठ वाळके, उपाध्यक्ष महेशजी खवळे, बारामती तालुका सेक्रेटरी भाऊसाहेब भिसे, उपसेक्रेटरी असलम शेख, बारामती तालुका एमआयडीसी अध्यक्ष अकबर शेख, एमआयडीसी उपाध्यक्ष नितीन माकड, बारामती तालुका सल्लागार अमोल शेठ गांगुर्डे, संघटनेचे तालुका खजिनदार रंगनाथ शिंगाडे उपस्थित होते.
आरिफभाई खान साहेब, जय हिंद चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जे बारामती तालुकामधील चालक मालक असतील, पुणे जिल्ह्यातील चालक मालक असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील आणि भारतातील चालक मालक असतील, ज्यांना काही त्यांना समस्या येतील त्या समस्यांचं निवारण नक्कीच या कार्यालयामार्फत केलं जाईल. त्या चालक आणि मालकांनी अडचण आल्यानंतर या जय हिंद चालक मालक संघटनेच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा आणि त्यांच्या समस्येचं निवारण करावं.
स्वप्नील कोळी, गणेश कांबळे, सूरज कुंभार, शुभम जाधव, रोहित लष्कर, सुनील रणपिसे, प्रदीप शेठ गायकवाड असे सर्व पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब
माणदेश न्यूजसाठी सातारा जिल्हा कार्यकारिणी संपादक
साहेब, तुम्ही पूजा करा.
घाल की माळ.
महेंद्र भोसलेसह
नाही नाही.
नाही, हार फक्त घातला साहेब.
संपादक दादाराजे भोसले, माणदेश न्यूज, बारामती.
थांबा, हे आणतो तिकडे.
ती नाही, हळदी कुंकू नसतंय, ती नसतंय, ती नसतंय, ती नसतंय, चालतच नाही इथं.
ए, ते
बुका लागतो की हे?
नाही चालत इथं, इथं काहीच नाही चालत. इथं हायच आहे जागेवर काय नाही.
बुका लागतो. माळेला बुका
इथं खाली वा, इथं वाहू द्या फुलापाशी.
ती दोन्ही बी माणसं माळकरी होती, तुम्हाला माहिती आहे का?
हा, असू दे, संध्याकाळच्या लागायचं फाटकून.
आता काय करायचं?
हा, आता नारळ पाणी वा थोडं, नारळ आणि नारळ फोडा.
हॅलो. हॅलो.
हाय ते पाणी वाहिली.
अं, केलाय, करतो फोन. तुम्ही ते तुम्ही ह्याच्यात आहे, उद्घाटनात आहे.
एक सोडून दोन उरले.
हा, करतो फोन एक दहा पंधरा मिनिटात.
जय हिंद चालक मालक संघटनेचा.
जय असो.
तुम्ही वर झाला म्हणून अवघड नाही.
नाही, ह्याच्यात रेकॉर्ड. जय हिंद चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आरिफभाई खान साहेब आज आपल्याला या उद्घाटन प्रसंगी एक प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आणि त्यांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं. शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं आणि भारतरत्न डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन झालं. तर त्यांच्या या तोंडून आपण या कार्यालयाविषयी काही जाणून घेऊया. सर, आपण या जय हिंद चालक मालक संघटनेच्या संपर्क कार्यालयाविषयी काय जाणून सांगू इच्छिता?
जय हिंद. मी आरिफ खान, राष्ट्रीय अध्यक्ष, जय हिंद चालक मालक संघटना. हे जे ओपनिंग केलेलं आहे किंवा हे जे उद्घाटन केलेलं आहे, ही सुरुवात बावीस कोटी ड्रायव्हर चालक मालकांसाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पहिली सुरुवात बारामतीतनं सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या कुठल्याही अडीअडचणींना कायदेशीर येणाऱ्या कुठल्याही अडीअडचणींना इथून संपूर्ण देशामध्ये प्रत्येक ठिकाणी जिल्हा लेवलला, तालुका लेवलला आपण संपर्क कार्यालय चालू करत आहोत जय हिंद चालक मालक संघटनेचं. आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी हे कार्यालय आपण उप उद्घाटन करून जे आपले ड्रायव्हर चालक मालक आहेत त्यांना हे मदत कार्य म्हणून आपण उभं करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या अडचणी इथून तुम्हाला सोडवण्यात येतील. एक दोन शब्द आपले महाराष्ट्राचे जे अध्यक्ष विठ्ठलराव ते तुम्हाला दोन शब्द सांगतील.
जय हिंद मित्रांनो, मी विठ्ठल चव्हाण, महाराष्ट्र राज्याध्यक्ष, जैन चालक मालक संघटना. आज बारामती या ठिकाणी जैन चालक चालक मालक संघटनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मित्रांनो, योगायोग असा आहे, दोन दिवसापूर्वी केंद्र सरकारने आपण ज्या कायद्याच्या विरोधात लढत होतो त्यामध्ये अर्धी माघार घेतलेली आहे, अर्ध यश आपल्याला मिळालेलं आहे. त्यांनी फक्त तो कलम बाजूला ठेवून ते कायदे अंमलात आणायची नोटिफिकेशन.
या ठिकाणी जय हिंद चालक मालक संघटनेचे राज्याचे राज्याध्यक्ष विठ्ठलरावजी चव्हाण साहेबांनी आपल्या गाडीवरती अशा प्रकारे बोर्ड बनवून घेतलेला आहे आणि तसेच राज्याचे उपराज्याध्यक्ष डाळिंबे साहेब, अभुदयजी डाळिंबे साहेब यांनी आपल्या गाडीवरती असा बोर्ड बनवून घेतलेला आहे. या बोर्डाचं बनवण्याचं कारण असं की ज्यावेळेस ही गाडी रस्त्याने फिरणार आहे त्यावेळेस समोरून येणाऱ्या जय हिंद चालक मालक संघटनेचा सभासद यांच्याशी नक्कीच संपर्क साधेल आणि जे सभासद नसतील तेही संपर्क साधून या संघटनेचे सभासदत्व घेतील आणि ज्या काही अडचणी निर्माण होतील रस्त्याने त्या रस्त्याने अडचणी सोडवण्याचं काम खऱ्या अर्थाने चांगल्या आणि रितसर पद्धतीनं होईल.
आलो आलो.
इकडं बघा.
यांचं नाही, हे सगळे म्हणते ते बरोबर.
ओके.
तर आपण याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभा करूया. तसंच आज या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आपण बऱ्याच ठिकाणी ज्या काही समस्या येतील चालकांना किंवा मालकांना त्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. प्रत्येक जिल्हा लेवलला, प्रत्येक तालुका लेवलला जिथे कुठे काही अडचण येईल आणि त्या चालक बांधवाला आपल्याला साथ घातलेली असेल तिथे आपले सगळे जे सभासद पदाधिकारी आहेत ते आवर्जून मदतीला हातभार लावून आपण एक वेगळी ओळख, वेगळी छाप आपण या संघटनेची आपल्या पूर्ण महाराष्ट्रभरात, आपल्या पूर्ण भारतभरामध्ये निर्माण करूया. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत. यानंतर मी विनंती करतो राज्याचे उपाध्यक्ष माननीय डाळिंबे साहेब यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय हिंद मित्रांनो, जय हिंद चालक मालक संघटनेचा महाराष्ट्र उपाध्यक्ष. जे आज संघटनेच्या मार्फत बारामतीमध्ये जे ऑफिस ओपन केलेलं आहे, हे पूर्ण भारतामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी ऑफिस चालू करण्याचा प्रयत्न करणार आहेत. कुठल्याही ड्रायव्हरला कसल्याही प- अडचण आली तरी तिथं आम्ही तातडीनं संघटना उभा करणार आहे व तातडीनं जाण्याचा प्रयत्न करू व कुठल्याही ड्रायव्हरला कसल्याही प्रकारची अडचण आली तर आम्ही तिथं मदतीला जाऊ.
जय हिंद.
जय हिंद.
तर आज आपण पाहत होता मित्रांनो, मी जय हिंद चालक मालक संघटनेचा राष्ट्रीय प्रवक्ता दादाराजे भोसले. मी समस्त भारतातील चालक आणि मालकांना सांगू इच्छितो की जय हिंद चालक मालक संघटनेचं तुम्ही सभासदत्व घ्या आणि सभासदत्व घेत असताना तुमच्या गाडीवरती जो लोगो येणार आहे, स्टिकर येणार आहे, त्या स्टिकरच्या माध्यमातून तुम्हाला जर कुठे अडचण आली आणि तो स्टिकर तुमच्या गाडीवरती जर बघितला समोरून जाणाऱ्या एखाद्या जय हिंद चालक मालक संघटनेच्या सभासदानं, तर नक्कीच तो तिथे तुमची मदत करण्यासाठी थांबेल. त्याच्यानंतर तुमच्याजवळ जय हिंद चालक मालक संघटनेचं I card जर असेल तर तेही तुम्हाला प्रत्येक ठिकाणी उपयोगी पडेल. कारण ज्यावेळेस अडचण येते ती सांगून येत नाही आणि अडचण आल्यानंतर तुमच्याजवळ जर जय हिंद चालक मालक संघटनेचं सभासदत्वाचं कार्ड असेल, I card असेल आणि त्या मदतीनं तुम्ही जर संपर्क केला, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अडचण आली असेल, ज्या राज्यामध्ये तुम्हाला अडचण आलेली असेल, त्या ठिकाणी जर तुम्ही त्या संपर्क केला की मी अशा अशा अडचणीत आहे, तर नक्कीच तुमची अडचण जय हिंद चालक मालक संघटनेच्या स्थानिक पदाधिकारी सोडवतील आणि तुम्ही अडचणमुक्त व्हाल. तर मी राज्याचा राज्य भारताचा प्रवक्ता, राष्ट्रीय प्रवक्ता या नात्याने सांगू इच्छितो की जे जनसंपर्क कार्यालय बारामती येथे आज ओपनिंग झालेलं आहे जय हिंद चालक मालक संघटनेचं, अशाच प्रकारे पूर्ण भारतभर जय हिंद चालक मालक संघटनेची ऑफिस जनसंपर्क कार्यालय ओपनिंग करा आणि समस्त चालकांना आणि मालकांना न्याय देण्याचं काम करा, एवढंच मी सांगू इच्छितो आणि थांबतो.
राष्ट्रीय
जय हिंद, जय भारत.
साठी माहित आहे का?
इकडं आहे की गाडीच्या तिकीट
मग आता काय लगेच तिकडे निघायचं आहे.
पाहिजे.
हा, नाही नाही, इथं चौकात.
हा
चल. हो, ते कुठे आहे? सगळे कुठे आहे?
ए, इथं जरा फटाकडे लावा.
गाडीच
घेतलं घेतलं.
आहे की आणलाय की काम नाही कोणाला तर लावायची गावात आणायचं फटाकडे.
केलंय आता हे
चौकात बी लावलं, इथं बी लावलं.
अध्यक्ष.
आता काय आमच्या गावातून घ्यायला आणलं.
संघटनेचा जय हिंद चालक मालक संघटनेचा.
विजय असो, विजय असो.